करावं. अ, सर एक मिनटं. के एम सी कॉलेजचे प्राचार्य आपणास विनंती की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
आवाज येतोय? आवाज येतोय? आवाज आवाज येतोय? आता येत असेल. शिक्षक दिनाच्या सगळ्यांना सर्वप्रथम शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मावळ मतदारसंघाचे आदरणीय खासदार बारणे आप्पा, शिक्षक आमदार म्हात्रे साहेब, या मतदारसंघाचे आदरणीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, आमचे मित्र या खालापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी चंद्रकांत साबळे साहेब, मंचावर सगळेच सन्माननीय उपस्थित आहेत. सगळ्याचे नावं घेत बसलो तर आपला पुढचा कार्यक्रम पण राहून जाईल, त्याच्यामुळं आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि आमदार साहेबांचे आणि विविध पक्षांच्या विविध संस्थेवरती काम करणारे लोकप्रतिनिधी, शिक्षकांचा सन्मान काय हे असतो हे आम्ही काय आज नाही बघत, कारण प्रशासनामध्ये जवळपास आता काल परवाच पंधरा वर्ष झाले, त्याच्या अगोदर एक तीन साडेतीन वर्ष पी एस I आणि त्याच्यानंतर ह्या याच्यामधल्या याच्यात. पण सगळ्याला आवर्जून सांगाल, शिक्षकांना पण, एकेकाळी शिक्षक होण्याचं माझं स्वप्न होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण दहावीनंतर हे होतं की अकरावी बारावीला आपल्याला एवढे मार्क पडले तर आपण डी एडला जाऊ, पण दुर्दैवानं काही घटनेमुळं बारावीला कमी मार्क पडले, म्हणजे कम्पॅरेटिव्हली कमी, कमी नाही पडले, कम्पॅरेटिव्हली कमी. आता तुम्ही असे मनात काही शंका नका आणू की नेमकं काही झालं होतं का की बा अकरावी बारावीच्या त्या वयामध्ये, तशी काही शंका नाही आहे. कमी पडले म्हणून डी एडला नंबर नाही लागला, नाही तर स्वप्न फार साधं होतं आमदार साहेब की डी एड हो, शिक्षक हो, शिक्षक बायको करू, स्प्लेंडर गाडी घेऊ, जे एक टिपिकल शिक्षकांचं असतं. पण नशीब खराब, मला शिक्षक नाही होता आलं. पण आज सुद्धा कधी शाळेमध्ये जातो त्यावेळेस दोन तास, अडीच तास, दीड तास विद्यार्थ्यांसोबत हितगुज करायला नक्कीच आवडतं. आता मी परवाचाच किस्सा सांगाल. मी आपल्या जांभिवली ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस गेलो व्हिजिटला, त्यावेळेस मी शा अंगणवाडी शाळा किंवा आपले आरोग्याचे पशुसंवर्धनचे दवाखाने असतील, आरोग्याचे पी एस सी उपकेंद्र, सगळीकडे व्हिजिटला जात होतो आम्ही.
तर मी जवळपास दोन अडीच तास त्या बावीस विद्यार्थ्यांशी बोललो. मला इतका आनंद झाला की आपल्या जिल्हा परिषदेची शाळा म्हणजे सांगायला हे होईल, एकोणचाळीसपर्यंतचे पाढे येत होते सगळ्यांना, एकोणचाळीस, की जो मला पण नाही येत आणि कदाचित समोरच्याला पण नसणार येणार नाही, हे ही फॅक्ट आहे. आणि विशेष म्हणजे अंगणवाडीची मुलगी होती पाच वर्षाची, ती अंगणवाडीचं सोडून पहिलीच्या वर्गात बसायची. तिने मला सतराचा पण पाढा म्हणून दाखवला, तेवीसचा पण म्हणून दाखवला आणि एकोणतीसचा पण म्हणून दाखवला. आणि मी विचारलं नव्हतं की कोणाला पाढे वगैरे येतात, की आपल्याला बी माहिती आहे ना की बाबा पाढे कुठपर्यंत यायला पाहिजे किंवा काय यायला पाहिजे. पण आपले शिक्षक वगैरे कदाचित आत्ता तिथं जस्ट एक नवीन शिक्षक आले होते, पण त्याच्या अगोदर तिथं कोणतरी दोन शिक्षिका आणि अजून एक शिक्षक होते असं मला आमचे सरपंच प्रमोदजींनी सांगितलं, प्रमोद शिर्के जे आपले सरपंच आहेत तिथं. तर अशा पद्धतीने आपले शिक्षक वगैरे काम करते. आणि मी त्या बावीस विद्यार्थ्यांना ज्यावेळेस विचारलं की तुम्हाला काय व्हायचंय, की मी त्यावेळेस विचार करायचो साला आपण पहिली दुसरीला असताना आपल्याला ह्या गोष्टी आठवत होत्या का? नव्हत्या आठवत. सातवी आठवीला हे झाल्याच्या नंतर मला त्यावेळेस वाटायचं की पायलट व्हायचंय किंवा आपल्याला आता पी एस आय व्हायचंय. पी एस आय तेव्हा सांगत नव्हतं, कारण तेव्हा अशी विशेष काही बॉडी नव्हती, त्याच्यामुळे ते पी एस आय सांगायला थोडी लाज वाटायची की बा लोक हसतील वगैरे. योगायोगाने होऊन गेलो, नंतर पी एस आय पण झालो, तीन साडेतीन वर्ष केलं ते. त्याच्यामुळं शिक्षक, आणि आता मगाशी सगळ्यांनी सांगितलं की शिक्षक पुढची पिढी घडवतात, जे काय आहे ना शिक्षक म्हणजे शिक्षकांना बाकीच्यांपेक्षा थोडं एक्स्ट्रा ऑर्डिनरी काही काही गोष्टी दिल्या आहेत. बघा, आपण मतदान करताना आम्ही आप्पांच्या इलेक्शनच्या टायमाला मतदान करतो किंवा आमदार साहेबांच्या याला करू, पण शिक्षक आमदार साहेबांच्या याला आम्हाला नाही ना मतदान करू देत कोणी. म्हणजे एक एक्स्ट्रा मतदान दिलेलंच आहे त्यांना, का? कारण तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहात म्हणून. बाकी मी आता डिटेल बोलणार नाही, कारण आता आपला कार्यक्रम तुम्ही काय सगळ्यांचे भाषणं, आता मेन आपले जे वक्ते आहेत त्यांना जास्त वेळ द्यायचा आहे आपल्याला.